यंत्रमाग कामगारांनी पुकारलेल्या संपाच्या दुसऱ्या दिवशीही सर्व कारखाने कडकडीत बंद होते. कामगार नेते आडम मास्तर यांनी कामगारांसाठी जेवणाची व्यवस्था केली होती.
यंत्रमाग कामगारांना मजुरीत 50% वाढ मिळावी या मागणीसाठी लालबावटा कामगार युनियननं गुरुवारपासून बेमुदत संप सुरू केला. गुरुवारी संपाला 100% प्रतिसाद मिळाला होता. यंत्रमागांची धडधड मंदावली होती. दरम्यान शुक्रवारी संपाच्या दुसऱ्या दिवशीही यंत्रमाग कारखाने कडकडीत बंद होते. सर्व कारखान्यांमध्ये शुकशुकाट दिसून आला. दरम्यान MIDC पाणी टाकीखाली लालबावटा कामगार युनियनच्या वतीनं जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच यावेळी कामगारांना जेवणही देण्यात आलं. 2000 कामगारांनी जेवणाचा आस्वाद घेतला. कामगार नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम यांनीही कामगारांसह जेवण केलं. दरम्यान यंत्रमाग धारक संघानं इतर कामगार संघटनांशी केलेला करार आम्हाला मान्य नसून जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा इरादा आडम मास्तरांनी व्यक्त केला.
प्रमाणात संपाला पाठिंबा मिळालेला आहे. 100% संप यशस्वी झालेला आहे. कुठंतरी एका दुक्का चालू आहे, तो काही मोठा प्रश्न नाही. पोलीस संरक्षणाखाली चालू आहे. खरं म्हटलं तर पोलिसांनी अशा पद्धतीनं संरक्षण देणं चुकीचं आहे. जे कामावर जाणारे जातील कामावर जातील, जे संपावर जाणारे जातील संपावर जातील, तरीसुद्धा 100% संप यशस्वी झालेला आहे. महागाईच्या काळामध्ये जास्त दिवस संप चालणं सुद्धा मुश्किल आहे आणि कामगारांना आम्ही वचन देतो की ही लढाई आपल्याला टप्प्याटप्प्याने तीव्र करणार आहे, त्या लढाईला तयार राहा अशी आमची विनंती राहणार आहे. प्रसिद्धी माध्यमांनी चांगल्या पद्धतीनं हा प्रश्न उचलून धरला, त्यांचाही मी आभारी आहे. आणि एकूण शहरामध्ये जे यंत्रमाग आणि बिडी कामगार आहेत, अत्यंत अशिक्षित आहे, काम केल्याशिवाय त्याचं घर चालत नाही, अशा कामगारामध्ये आम्ही लढा करतो आहे. तर सगळ्यांनी आमच्या लढ्याला पाठिंबा द्यावा असं शहरवासियांना माझी विनंती राहणार.
एका यंत्रमाग कामगारानं मास्तरांनी केलेल्या आंदोलनाला कामगारांचा संपूर्ण पाठिंबा असल्याचं म्हटलं.
मास्तरमुळं आपण एक टाईम जेवण द्यायला आपल्याला आनंद आहे, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही आहे. जोपर्यंत मास्तर राहील, जोपर्यंत मास्तर पुढे राहील, आपण जो कामगार जो किती जो कामगार आहे ती मास्तरच्या पाठीमागे आम्ही राहील. जोपर्यंत मास्तर राहील, कुठंपर्यंत मास्तर बोलील तिथपर्यंत आम्ही यायला कामगार रेडी आहे. ती जोपर्यंत मास्तर म्हणलं, जे मास्तर जेलमध्ये बी गेला तर हरकत नाही, मास्तर मागं आम्ही जेलमध्ये यायला तयार आहे. आपल्याला आपलं मान्य का मास्तर घेतलं आहे ते निर्णय व्हायला पाहिजे आपल्याला. आपल्यासाठी गरीब लोकांसाठी बघायला मास्तर आपल्याला गरीब लोकांसाठी एक गरीब लोक पुढे येईल का येईल तिची इच्छा आहे, मास्तर केलं ना मास्तरचे नाव आपण घेऊ शकतो. तेवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.